उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि याच पावसाचा फटका पुणे नाशिक महामार्गाला बसताना दिसतोय. Chakan पासून पुढे आल्यानंतर एक 5 किलोमीटरच्या अंतरावरती पुणे नाशिक महामार्गावरती पाणी साचलेलं आहे. याचा फटका कामगार असेल, वाहतूक असेल, प्रवासी असेल यांना बसतोय. गेल्या अनेक दिवसांपासून या महामार्गावरती पावसाचं पाणी थेट येत असल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहिलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी अपघात होण्याची दाट शक्यता आहे. पाऊस मुसळधार सुरू आहे आणि पाणी हे थेट महामार्गावरती आल्यानंतर या ठिकाणी प्रवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. गाड्या ह्या पाण्यातून घेऊन जाव्या लागतात. अशी सगळी परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून नॅशनल हायवे प्रशासन असेल हे या महामार्गावर साचत असलेल्या पाण्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे या ठिकाणी अपघातांचं प्रमाणही दिवसेंदिवस वाढत आहे आणि आपण पाहू शकतो दृश्यांच्या माध्यमातून या अशा धोकादायक परिस्थितीमधून पुणे नाशिक महामार्गावरून नागरिकांना प्रवास करावा लागतोय. पावसाचं पाणी थेट महामार्गावरती आल्यामुळं या ठिकाणी अपघाताचा धोका आहे. त्याचबरोबर या महामार्गावरील हे पाणी दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळं महामार्गाच्या रस्त्याचाही या ठिकाणी काही भाग खचल्याचा पाहायला मिळतोय. त्यामुळे या ठिकाणी पाणी हे रस्त्यावरती आले. त्यामुळं या महामार्गावरती दुरुस्ती कधी होईल आणि साचलेलं पाणी हे कधी बाहेर निघेल हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.